नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. माथाडी कामगारांचे आराध्य दैवत कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी स्थापन केलेल्या माथाडी कामगार चळवळीमुळेच मी राजकारणात मोठा झालो आणि माझी शरदचंद्रजी पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निवड झाली, अशी कृतज्ञता माथाडी कामगारांचे नेते, माजी मंत्री व आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन, माथाडी पतपेढी ग्राहक सोसायटीच्या संयुक्त विद्यमाने तमाम माथाडी कामगारांच्या वतीने माथाडी कामगार नेते माजी शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माथाडी भवन मुंबई या ठिकाणी आयोजित केलेल्या भव्य सत्कार समारंभात शशिकांत शिंदे यांनी आपले मत व्यक्त केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी माझी निवड झाली असली तरीही संघटनेच्या नेत्यांबरोबर समन्वय ठेवूनच माथाडी कामगारांच्या हितासाठी सातत्याने प्रयत्न करेन. कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी स्थापन केलेली ऐतिहासिक माथाडी कामगार चळवळ ही स्वतंत्र ताकद आहे. माथाडी कामगारांचे न्याय प्रश्न सोडवण्यासाठी राजकीय परिस्थितीमुळे कोणतीही अडचण येता कामा नये. माथाडी कामगारांचे न्याय प्रश्न सोडवणे, माथाडी कामगार चळवळ अबाधित ठेवणे या दृष्टिकोनातूनच काम केले जाईल, असे त्यांनी याप्रसंगी सांगितले. यावेळी युनियनचे सेक्रेटरी, पदाधिकारी, कार्यकर्ते असलेले मनोज जामसुतकर हे महाराष्ट्र विधानसभेचे आमदार झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार याप्रसंगी करण्यात आला. त्यांनी देखील माथाडी कामगार चळवळीमुळेच मला आमदार हा बहुमान मिळाला, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी युनियनचे कार्याध्यक्ष गुलाबराव जगताप, संयुक्त सरचिटणीस चंद्रकांत पाटील, फूड मार्केटचे व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी नसीम सिद्दीकी यांनी नवनिर्वाचित प्रदा प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे व आमदार मनोज जामसुतकर यांच्या कार्याचा उल्लेख करीत त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी पोपटराव देशमुख यांनी केले.
अनेक विद्यापीठामध्ये पदव्या घेऊन मोठेपण मिळतं, परंतु महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन आणि ऐतिहासिक माथाडी कामगार ज्यांनी स्थापन केली ते कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या या पवित्र मंदिर असलेल्या संघटनेतून, म्हणजेच ह्या सर्वश्रेष्ठ उच्च असलेल्या या विद्यापीठातून पदवी घेतल्यानंतर सर्वप्रथम कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील ज्या कॅबिनमध्ये बसत होते तिथे त्यांचा फोटो आहे. तिथे पहिल्यांदा नतमस्तक होऊन पुन्हा सगळे सत्कार स्वीकारले जातात. शिंदे साहेबांचा असेल, मनोज जामसुतकर साहेबांचा असेल, अनेक ठिकाणी सत्कार झाला असेल, परंतु कष्टकरी माथाडी कामगारांच्या वतीने हा जो जिव्हाळ्याचा एक जीवाभावाच्या असलेल्या या यंत्रणेचा सत्कार म्हणून आपण आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन, पतपेढी ग्राहक सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने शिंदे साहेबांचा आणि मनोज जामसुतकरांचा या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. या सत्कारप्रसंगी उपस्थित उपस्थित असलेले युनियनचे अध्यक्ष एकनाथ जाधव साहेब, आपल्या सर्वांचे लाडके नेते नरेंद्रजी पाटील साहेब, कार्याध्यक्ष नेते गुलाबरावजी जगताप साहेब, सत्कार मूर्ती नेते माजी मंत्री आमदार शशिकांतजी शिंदे साहेब, संयुक्त सरचिटणीस चंद्रकांत पाटील साहेब, रविकांत पाटील साहेब, दिलीप कोंड, कायदेशीर सल्लागार भारतीताई पाटील, गुंगा पाटील, पतपेढीचे चेअरमन धनावडे साहेब, बाजीराव धोंडे साहेब आणि इतर सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचे मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करून.
तर सरचिटणीस बोललं तर बरंच होईल, जिल्हाध्यक्ष न बोलता. जिल्हाध्यक्ष या कंपाऊंडच्या बाहेर गेल्यानंतर ती उभा होती. का म्हणतो त्याला कारणच असं आहे, कारण दोन्ही नेत्यांचा सत्कार आहे आणि सत्कारामध्ये दोन्ही नेते सरकारच्या विरुद्ध आहे, त्याच्यामुळे कामगारांचे प्रश्न सुटले पाहिजे. कारण हे दोन्ही नेते यांचं पक्ष मजबूत करण्यासाठी सत्ताधाऱ्यावर टीका करणं म्हणजे ज्या सरकारने चुका केलेल्या असेल त्याच्यावर टीका करणं हे कायमच आहे. पण कामगारांच्या हिताने या दोन्ही नेत्यांनी खास करून शशिकांत शिंदेनी लक्ष घालायला पाहिजे. शशिकांत शिंदे साहेबांनी साहेब.
सुवर्ण क्षण आहे, कारण आजही मला आठवत आहे, कारण नेहमी असं म्हणतात की माणसाने आपल्या जीवनामध्ये आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आपले पूर्वीचे दिवस विसरले नाही पाहिजे. मला आजही आठवते की मी मुंबई I T आयमध्ये इलेक्ट्रिशियन म्हणून त्या ठिकाणी शिक्षण घेत होतो, सिद्धार्थ कॉलेजला होतो आणि त्यावेळेला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदची गोष्ट असेल की पहिल्यांदा आपले दिवंगत नेते आदरणीय शिवाजीराव पाटील हे ताडवाडीत आले होते आणि शशिकांत शिंदेच्या माध्यमातून त्यावेळेला त्यांची आमची ओळख झालेली. सूर्यकांत पाटील आणि आम्ही सगळे मित्रमंडळी त्यावेळेला व्यायामशाळेत जाणारे मित्र होतो आणि सगळे व्यायामशाळेत आल्यानंतर संध्याकाळचे आम्ही उभे राहायचो. पण त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने माथाडी कामगारच्या चळवळीशी एक जवळची नाळ झाली आणि तो दिवस शिवाजीराव पाटलांसोबत मला आजही आठवतो की त्यांच्या कॅबिनमध्ये आडव्या सोफ्यावरती मी बसायचो बाजूला तिथे आणि त्यांच्यासोबत त्यांची बॅग धरून ते ज्या ज्या ठिकाणी जायचे त्या त्या ठिकाणी मी त्यांच्यासोबत कार्यरत असायचो. त्यांच्यासोबत एक काम करत असताना त्यांनी अनेक गोष्टी काम करताना मी त्यांच्या जवळून बघितलेल्या.
माथाडी चळवळीत काम करत आलो आणि आज जवळजवळ छत्तीस ते सदोतीस वर्ष संघटनेत काम करत असताना मध्यंतरी दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये सूर्यकांत पाटील आधी नगरसेवक होते, मग पुन्हा मला नगरसेवक त्या ठिकाणी होण्याची संधी प्राप्त झाली, पुन्हा एकदा नगरसेवक होण्याचं भाग्य लाभलं. कारण निवडणूक अशी वेळ असते की त्याला आपले अनेक हितशत्रू शत्रू आपल्या मागे लागतात आणि त्यावेळेला आपल्याला कळतं की आपल्या खरोखर आपले हितशत्रू कोण आहेत आणि शत्रू कोण आहेत. पण एक आपल्याला सांगू इच्छितो की नगरसेवकची निवडणुका झाल्या, परंतु ह्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला उभा होतो त्यावेळेला संपूर्ण भायखळा विधानसभेचं कसं चित्र इथे बऱ्याच जणांना माहिती आहे. आता नसीम
या लोकांवर अन्याय झाला नाही पाहिजे. एका दुसरा कोण काय करतो म्हणून चळवळ बदनाम करण्यापेक्षा या लोकांवर त्याचा फटका होऊ नये आणि हा कायदाच मोडीला निघू नये म्हणून त्यांनी प्रामाणिकपणाने आपल्याला सहकार्याची भूमिका घेतली. आणि म्हणून तर काही लोक म्हणतील तुम्ही आज देवेंद्र फडणवीसांचं कौतुक का करताय, त्यांचा वाढदिवस आहे म्हणून का? अजिबात नाही. तसं आपल्या सर्वांच्या वतीने देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि अजितदादांना वाढदिवसाच्या मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. परंतु मगाचपासून आपण चर्चा करताना एकच सांगतोय, ज्या वेळेला व्यासपीठ पक्षाची कामं पक्षाने वेगवेगळे केलीच पाहिजेत आणि ती केल्याशिवाय आमच्या सर्वांचं महत्व सुद्धा वाढणार नाही आणि आमचं महत्व वाढल्याशिवाय पक्षाचं सुद्धा महत्व वाढणार नाही. आणि मला वाटतं हे सर्व करत असताना आपला माणूस मोठा होतो म्हटल्यानंतर ताकदीने त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. ही प्रचिती तुम्ही सर्वांची उपस्थिती मला पाहायला मिळाली आणि म्हणून मी आभार मानतो आपला सर्वांचा. मनोजचा उल्लेख केला गेला, त्याचं कौतुक करावं. खरं म्हणलं तर महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्डामध्ये काम करणारा मी आणि पाटील साहेब असताना बी एस एस ची युनियन आम्ही केली आणि त्या युनियनच्या वेळेला आंदोलन झालं मोठं. पावसात मला वाटतं आम्ही तीन दिवस उपोषणाला बसलो होतो. तर पाटील साहेबांचा असा एकदा निर्णय घेतला की मग मागं पुढे बघायचं नाही, ते घरं मिळायला पाहिजे म्हणून इथं आंदोलन केलं. अनेक वेळेला त्यावेळेला मनोज जामसुतकर, आमचे सूर्यकांत वगैरे आम्ही फार संघर्ष केला, उदय वगैरे आम्ही सगळे होते, फार संघर्ष आहे. म्हणजे युनियनमध्ये संघर्ष काय आहे तेव्हापासूनच आम्ही पाहिला. सत्तेमध्ये कोण येईल काय होईल हे आज सांगता येत नाही, निवडणुकीचं तर काहीच सांगता येत नाही. परंतु जी पद, जे पक्ष जो असेल त्या ठिकाणी असलेला माणूस आपला माणूस कार्याने मोठा झाला तो तो इतिहास घडवणारा असतो. आणि मग मी आपल्याला एवढंच सांगेन, जगताप साहेबांना सांगितलं त्यांनी, चंद्रकांत पाटील साहेबांनी, की जगताप साहेब तुम्ही अजितदादा गटात करा, राज्याचा अध्यक्ष मी झालोय, मी आता कोणाला मोकळा सोडणार थोडी आहे. पण पक्षापेक्षा आज संघटनेच्या घरगुतीमध्ये जो सन्मान झाला हा फार मोठा आहे.
आमचे स्वर्गीय डी आर पाटील साहेबांच्या कन्या आणि सी आर पाटील साहेबांचे पुतणी, त्याचबरोबर पोपटरावजी धोंडे साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, आमच्या नवी मुंबई. आ जाओ, तुम्हारा फ्रूट मार्केट में अकाउंट खोल के देता हूँ, तुम्हारे नाम पे गाड़ी मंगाता हूँ, तुम्हारे नाम पे गाड़ी मंगाता हूँ, थोड़ा मेरा ए पी एम सी बच जाएगा, बाकी हम देख लेंगे. पण ह्या नादाला कधी आपण लागलो नाही. आणि म्हणून आर्थिक सक्षमता ही महत्वाची नाही, पण आपल्या चळवळीशी प्रामाणिकपणे. आदरणीय शिंदे साहेबांचा मोठा प्रवास होणार आहे. महाराष्ट्रातले गल्लीबोळे त्यांना शोधून काढायचे आहेत. सातारा जिल्हा आणि नवीन जिल्हा, नवी मुंबईच्या जिल्ह्यापुरतं मर्यादित त्यांनी त्या ठिकाणी काम करत होते. आता त्यांना विदर्भामध्ये फिरायचे, मराठा मराठवाड्यामध्ये फिरायचे, उत्तर महाराष्ट्रामध्ये फिरायचे, कोकणामध्ये फिरायचे. त्याच्यामुळे मी त्यांच्या प्रवासाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. पुण्यामध्ये तोंड देतोय, सातारमध्ये तोंड देतोय. या आमच्या वारणारांचे प्रकरण मिटत नाहीयेत. त्याच्यानंतर माथाडीचं काम बाहेर चाललेलं आहे, ज्यांची खंत वेगवेगळ्या भाषणामधून या ठिकाणी झाली. हमारे नसीम भाई ने कहा कि नरेंद्र व्यापारी चले गया. मैं तो कहता हूं शिंदे साहेब, तुम्ही मला माहित नाही की ट्रक टर्मिनलची जागा कुणी दिली जायला. ट्रक टर्मिनल हे कुणासाठी होतं? एपीएमसीचे व्यापाऱ्यांच्या मालकांच्या गाड्या उभ्या करायला होतं. आज ते ट्रक टर्मिनल मध्ये हाऊसिंग आणली. त्या ट्रक टर्मिनलच्या नंतर या आता बाजार समिती म्हणते की आम्ही शंभर एकरामध्ये कुठेतरी लांब जाणार आहे. म्हणजे आम्हाला देशोधडीला लावायचं चाललंय का? हे ट्रक टर्मिनल देताना मला मला याची कल्पना बाजार समितीमध्ये नाहीये आणि हे ट्रक टर्मिनल कुणाच्या आधिपत्यामध्ये मलाही माहित नव्हतं. पण त्यावेळेला हे ट्रक टर्मिनल जाऊ नये जर आपण प्रयत्न केला असता तर हा व्यापारी हा व्यापारी तर राहिला असता. परंतु ट्रक टर्मिनल गेला, बिल्डिंग उभ्या राहिल्या, त्याचे पैसे कमी होतील, पण आपल्या ट्रकचे काम मालक आज रस्त्यावर गाड्या उभ्या करतील, ही परिस्थिती आहे.
व्यापाऱ्यांचा फोन आला, नरेंद्र उरण में जाने का है.
प्रशासक होता, प्रशासक.
काय
दोन हजार अठराला प्रशासक होता एपीएमसी ला.
मी तुमचं डायरेक्टरांचं नाव घेतलंच नाही अजून.
ते सांगतो.
तुम्ही डायरेक्टर मध्ये आहात का? बाजार समितीमध्ये आहात ना? तुम्ही गेला होता उरणमध्ये जागा बघायला, पेपरच्या कटिंग पाहिजे दाखवतो. आणि तुमच्या संचालकांची पण भूमिका तशीच होती, मला माहित आहे. आमच्या शिंदे साहेबांची नव्हती, पण कांदा बटाटा असू दे, तुम्हाला विषय जास्त बोलायचा नव्हता.
आवाज आहे काय?
त्यांना अशा परिस्थितीमध्ये एक बातमी आली ज्याचा जयकुमार रावलांनी उल्लेख केला. व्यापाऱ्यांचा फोन आला, माथाडी कामगार चिंतित, आम्ही चिंतित. आणि सुदैवाने देवेंद्र फडणवीस साहेबांनी एअरपोर्टच्या उद्घाटनाच्या वेळेला हे स्पष्ट केलं. आमच्या नवी मुंबईच्या पत्रकारांनी प्रश्न विचारला.
एक मिनिट नरेंद्रजी, एक मिनिट, लोकांचा गैरसमज होऊ नये. दोन हजार तेवीस साली विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक लागली होती. ट्रक टर्मिनल त्याचबरोबर नवी मुंबईच्या असलेल्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेची योजना काढली. पंच्याहत्तर घरं नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी दहा लाख का दोन लाख घरांचं टार्गेट दिलं होतं आणि ते करण्यासाठी टेंडर काढलं गेलं होतं. ट्रक टर्मिनल आपल्याकडे नव्हतं, सिडकोकडे होतं. सिडकोकडे दिल्यानंतर बाजार समिती आपण सगळ्यांनी विरोध केला, पत्र दिले, आंदोलन झाले, चर्चा केली. आता खरं बोलायचं नव्हतं पण राजकारणचा विषय नाही, पण निवडणुकीच्या अगोदर हे घाईघाईत काढण्याचं काम हे त्यावेळच्या सरकारने केलं. त्यातच निवडणूक पुढची केली. त्यामध्ये पी जी शिर्के आणि बाकीच्या लोकांना हे टेंडर दिलं आणि हे टेंडर काढण्याचं काम आता हे पक्ष नाही ते का केलं याचा आवाज सुद्धा मी उठवला होता. ते फक्त निवडणुकीसाठी फंड गोळा करण्यासाठी केलं होतं का हा पण प्रश्न होता आणि तशा पद्धतीने तो निर्णय झाला होता. संचालकांनी आणि कोणती शंभर एकर जागा वगैरे कोणी आपण दिलेलं नाहीये. राज्य सरकारने शंभर दिवसाचा कार्यक्रम घेतलेला आहे सध्याच्या महायुती सरकारने. त्यावेळेला टेंडर काढला ते निवडणुकीसाठी काढलं. माझा थेट आरोप आहे, माझे पत्रकार आहे तिथं समोर सांगतो, नाव पण सांगतो, त्यानंतर कोणाही कोणी टेंडर घेतलं ते पण सांगतो. निवडणुकीला तो फंड उभा केला का ना असेल अशी माझी शंका आहे, त्यामध्ये कोणाचाही तिथं सहभाग नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आत्ताच्या घडीला राज्य सरकारने, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शंभर दिवसाचा प्रोग्राम प्रत्येक खात्याला दिलेला आहे. त्यात पणन खात्याने या ठिकाणी बैठक घेतली आणि पणन खात्याने इंटरनॅशनल मार्केट हे उभं करण्याचा निर्णय घेतला आहे. ते मार्केट पालघरला ते काढतायत, त्यामध्ये माथाडी किंवा हे बाजार शिफ्टिंगचा वगैरे काही विषय नाही. त्या प्रोग्राममध्ये आपल्या कोणाला न विचारता भाजपच्या सरकारने ते शंभर एकरची जमीन वगैरे यांनीच बातम्या दिल्या आणि महानगरपालिकेमध्ये परवाच्या दिवशी बैठक झाली, त्यामध्ये युनियन नाही, व्यापारी नाही, कोणाला विचार नाही. आपण भूमिका अशी घेतलेली आहे, बाजार समितीचे अधिकारी बोलवले होते, त्यांनी सरळ सांगितलं की आम्ही तिथं नाही. आपण भूमिका अशी घेतलेली आहे की पाचशे एकर जागा जर तुम्हाला आंतरराष्ट्रीय स्तराचं मार्केट बांधायचं असेल तर पाचशे एकर जागा ही मुंबई महा मुंबई बाजार समितीच्या ज्युरिडिक्शनमध्ये असली पाहिजे, तरच त्याचा विचाराच्या संदर्भात ते आपण नाही बोललोय, व्यापारी बोलले आहेत, नशीब आहे, बरोबर आहे की व्यापारी चारी मार्केटचे व्यापारी बोललेले आहे, माथाडी संघटना बोलले आहे. मी आजही सांगतो अशी कुठली चर्चा नाही. आणि ज्या वेळेला पवार साहेबांनी मार्केट शिफ्ट केलं तेव्हा व्यापारी येत नव्हते, त्यावेळेला मार्केट शिफ्ट करण्याची ताकद सुद्धा माथाडीने दाखवली होती, म्हणून ते मार्केट शिफ्ट झालं होतं. आता सुद्धा तसा विषय कुठला नाही. ह्या सरकारनेच काढलेल्या योजना आहे, सरकारच त्या योजना आणतात, त्याला कोणत्याही व्यापाऱ्यांचा किंवा कोणाचाही सपोर्ट नाही.
खूप खूप धन्यवाद शिंदे साहेब, तुम्ही खुलासा केल्यामुळे. फक्त त्याच्यामध्ये माझं स्पष्टीकरण काय होतं, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव घेतलं नव्हतं आणि बाजार समिती तर यासाठी घेतलं.
बाजार समितीचं घेतलं,
नाही नाही नाही, आज तर तुमचा गैरसमज आहे. तुम्ही प्रत्येक गोष्ट अंगावर का ओढून घेता मला कळत नाही.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.